विरार पश्चिमेला ग्लोबल सिटी तर विरार पूर्वेला फुलपाडा. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांना फक्त आणि फक्त पाण्यासाठी आश्वासन मिळत आहे, परंतु अद्यापही त्यांच्या घरात शुद्ध, स्वच्छ आणि नियमित असं पाणी येणं काही सुरू झालेलं नाहीये. त्यासाठी अनेक वर्ष मोर्चे सुरू आहेत, अनेक वर्ष फक्त बैठका आणि सभा सुरू आहेत, परंतु अद्यापही पाण्याचा कुठेच ठाव ठिकाणा नाहीये. फेब्रुवारीमध्ये ग्लोबल सिटीला टाकीचं पाणी सुरू होणार, नागरिकांच्या घरात पाणी येणार असं म्हटलं गेलं, परंतु तुर्तास ते पाणी जे आहे ते आलं, परंतु हवं तितकं पाणी आलं नाही. त्यामुळेच आता संतप्त नागरिकांनी महानगरपालिकेवर धाव घेतली. इतकंच नाही तर विरार पूर्वेच्या फुलपाडा या परिसराला पापडखिंडी डॅममधून पाणी पुरवठा केला जातो. या डॅममध्ये आतापर्यंत अनेकांनी आत्महत्या केलेली आहे. अनेकदा या डॅममध्ये म्हशींना धुण्यासाठी नेलं जातं, मुलं इथे पोहण्यासाठी येतात. इतकंच नाही तर पर्यटन पर्यटक देखील या पाण्यामध्ये उड्या मारत असतात. असं घाण पाणी या नागरिकांच्या घरात येत आहे. सूर्य प्रकल्पामध्ये, सूर्या धरणामध्ये पुरेसं पाणी असताना आम्हाला असं अस्वच्छ पाणी का, असा प्रश्न देखील विचारण्यासाठी पूर्वेच्या नागरिकांनी देखील या ठिकाणी आंदोलन केलं. यावेळेस अधिकारी ठाकरे यांच्या तोंडाला काळं फासण्याचं नियोजन करण्यात आलं होतं, परंतु अधिकाऱ्यांनी समजूत घातल्यानंतर नागरिक शांत झालेले आहेत. परंतु ही शांतता जास्त वेळ टिकणार नाही असा इशारा देखील केला आहे. यावेळेस त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मयुरेश वाघ तसंच शिंदे गटाचे पदाधिकारी सुदेश चौधरी हे देखील उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा पार पडला. त्याचबरोबर नागरिकांनी, संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांकडे धाव घेतली आणि महानगरपालिका मुख्यालयाचा चक्क मे मुख्य द्वारच बंद करण्याची पाळी आली होती. पाहूया यावेळेस या ठिकाणी मार्गदर्शक करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे.
ना, हा फक्त ग्लोबल सिटी आणि फुलपाड्याचा विषय नाही आहे, हा संपूर्ण विरार शहराचा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की ग- गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून एम एम आर डी योजनेचं पाणी आमच्या संयुक्त प्रयत्नातून राज्य सरकारकडनं मिळालं. आज वसई विरारला जेवढी पाण्याची गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी मिळत आहे, सफिशियंट पाणी मिळतंय, मुबलक पाणी मिळत आहे. म्हणजे दररोज लोकांना पाणी मिळू शकतं एवढं पाणी आहे असं स्वतः आयुक्तांनीच परवा सांगितलं. आणि गेल्या वर्षी दिवाळीपासून लोकांना दररोज पाणी मिळत होतं. आता कोणाच्या फायद्यासाठी किंवा काय कारण आम्हाला माहीत नाही, टेक्निकल कारणं देऊन की लाईट गेली आहे, पाईपलाईन लिकेज झाली आहे, कुठेतरी तार तुटली आहे, कुठेतरी पाईपलाईनला प्रॉब्लेम झाला आहे असं सांगून पाणी बंद ठेवलं जात आहे. ही कृत्रिम पाणी टंचाई आहे. ग्लोबल सिटीला तर दहा वर्ष पाणी नाही आहे. वारंवार गेल्या आठ महिन्यामध्ये आश्वासन देऊन सुद्धा तिकडे जलकुंभ तयार असताना पाणी पुरवठा सुरू करत नाही. हा एक विषय झाला. आणि बाकीचा विरार पूर्वेच्या काही भागामध्ये, फुलपाड्यात असं म्हणणार नाही, काही पनवेलपाडा असेल काही भागामध्ये जिकडे गोरगरीब लोक राहतात आणि ते लोक ज्या वॉलमनला पैसे देत नाहीत तिकडे जाणून बुजून कृत्रिम पाणी टंचाई केली जाते. जर पाणी आहे हे आयुक्तच सांगतात की सफिशियंट पाणी आहे. आम्हा आम्हालाही माहिती आहे की सफिशियंट पाणी आहे. वसई विरारची आजची जी पाण्याची गरज आहे त्याच्यापेक्षा तीस चाळीस एम एल टी पाणी जास्त मिळत आहे. असं असताना टँकर लोकांनी मागवावे का? आणि सुरेंद्र ठाकरे नावाचा जो अधिकारी आहे तो जाणून बुजून हे करतोय, तर त्याला काळा फासण्यासाठी आज तो पळून गेला. त्याने खरं तर थांबायला पाहिजे होतं, जर तो प्रामाणिक अधिकारी असता आणि त्याचं जर म्हणणं सगळं चांगलं असतं. आज पळून गेला म्हणजे कधी ना कधीतरी त्यांचा सत्कार आम्ही करणारच आहोत चांगल्या कामासाठी, तर तो सत्कार त्यांचा करू. पण आज आमची एक मागणी होती की विरार पूर्व भागामध्ये खास करून फुलपाड्याचा जो उंचावरचा भाग आहे, सुदेश शेठ जिथलं नेतृत्व करतात त्या भागामध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे की उंचावरचा भाग असू दे, चाळींमध्ये स्टोरेज टँक नसले तरीही पाणी लोकांना दररोज मिळालं पाहिजे. आणि खास करून माझी मागणी होती गेल्या एक वर्ष की संपूर्ण वसई विरारचं पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक की कुठल्या प्रभागामध्ये कधी पाणी येईल, कुठ कोण वॉलमन आहे. आणि आयुक्तांनी तर त्याच्या पुढे आमची मागणी मान्य केली की वेळापत्रक तर केलंच पाहिजे, पण त्याचबरोबरीने पाणी जर आलं नाही तर पाणीपट्टीधारकांना मेसेज जाऊन कळवलं पाहिजे की आज पाणी काय येत नाही आहे. व्हॉट्सअपचा मेसेज नाही, एस एम एस तुमच्याकडे डेटा असला पाहिजे. तर ग्लोबल सिटीची पण टाकी आता चालू करतात असं त्यांनी सांगितलंय. विरार पूर्व भागामध्ये सुद्धा फुल फुलपाड्याचं ते सांगतील. त्याचबरोबर आपला दवाखाना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि आयुष्मान आरोग्य मंदिर हे ठिकठिकाणी चालू करण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. विरार पूर्वच्या जागा यांनी सुचवल्या आहेत, पश्चिमेच्या मी सुचवलेल्या आहेत. तर या दोन्ही ठिकाणी दवाखाने चालू करण्यासाठी सुद्धा चर्चा झाली आहे. तर पाण्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही पूर्णपणे तुमच्या समस्येचं निराकरण करू. दवाखाने चालू करण्याची प्रोसेस आता चालू झालेली आहे आणि इतर जे काही नागरिक समस्या होत्या त्याच्यावर आमची चर्चा झालेली आहे आणि ते लेखी आम्हाला देत आहेत. हे आंदोलन आज आम्ही स्थगित करतो आहे, अन्यथा पुढच्या दहा दिवसात नाही झालं तर पुन्हा हे आंदोलन होईल.
सुदेशजी, तुम्हाला विचारू इच्छिते, मागच्या एका मोठ्या पक्षाने उद्घाटन केल्यानंतर पण का पाणी येत नाहीये? हे पाण्यावरचं राजकारण कधीपर्यंत सुरू राहणार?
आपण पाहिलं असेल की गेले तीस पस्तीस वर्ष झाले वसई विरारचं राजकारण ते पाण्यावर चालते आणि काही लोकांचे आजही प्रयत्न आहेत की पाण्यावरच ते राजकारण फिरवत ठेवायचं. मला वाटते फेब्रुवारीमध्ये काहीतरी त्या ग्लोबल सिटीच्या टाकीचं उद्घाटन केलं आणि पाणी येणार अशा दर आलं अशा दरपोक्ती केली, परंतु ते पाणी आज तागायत तिकडे गेलेलं नाही आहे.
आलं आलं
पाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण करायची, आपलं महत्त्व काहीतरी वाढवायचं, ह्यासाठी हे सगळे केविलवाणे प्रयत्न आहेत. आणि महापालिकेचे काही नालायक अधिकारी आहेत, म्हणजे सुरेंद्र ठाकरेसारखा ज्याला चुकीच्या पद्धतीने बढती दिली आहे, चुकीच्या पद्धतीने एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाणी पुरवठा विभागाचं बनवलं आहे, त्याचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून या भावनेपोटी एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता असल्याच्या भावनेतून ते या ठिकाणी कामं करतात. खरं तर लाख दीड लाख रुपये पगार घेऊन महापालिकेतल्या नागरिकांचं जीवन सुसह्य करणं हे महापालिका अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे, परंतु आपल्या कर्तव्यापासून लांब जात सुरेंद्र ठाकरेसारखे जे नालायक अधिकारी आहेत अशा दृष्टीने प्रयत्न करतात. आम्ही त्यांना आज तुमच्या माध्यमातून इशारा देतो की आज ते इथे आले नाहीत, पळालेत, परंतु त्यांनी लक्षात ठेवावं की ह्या पद्धतीने जर तुम्ही लोकांशी वागणार असतील आणि वागतील तर तुम्हाला काळं आम्ही महापालिकेत नाही तर तुमच्या घरात येऊन देखील काळं फासू, एवढं तुम्ही लक्षात ठेवावं.
आणि एक मिनिट, वसई विरारच्या नागरिकांना आम्ही हे सांगू श इच्छितो की आम्ही गेल्या वर्षी एम एम आर डी योजनेचं पाणी आणलं, सव्वाशे एम एल डी पाणी आलंय, सफिशियंट पूर्णपणे रोज चोवीस तासातून एकदा पुरेसं पाणी मिळू शकेल एवढं पाणी आहे. पण महानगरपालिकेचे अधिकारी आणि वॉलमन हे लोक याच्यामध्ये सगळं कालाकांदी करतायत आणि त्यांच्या विरोधात आमचं आंदोलन होतं. आमची घोषणाच होती मोर्चात, चोवीस तास पाणी नको, चोवीस तासातून एकदा पाणी द्या, आणि आयुक्ताने हे मान्य केलंय. आणि दुसरी मागणी आम्ही केलेली आहे की पाणी पुरवठ्याचं वेळापत्रक प्रत्येक एरियाचं, म्हणजे विरार पश्चिमेला विराट नगरला पाणी कधी येईल त्याचं वेळापत्रक, यशवंत नगरला कधी येईल, तिरुपती नगरला कधी येईल, ग्लो गोकुळ टाउनशिपला कधी येईल, इकडे फुलपाड्यात कधी येईल, मनवेलपाड्यात कधी येईल, याचं वेळापत्रक आणि याची पारदर्शकता जलवितरणामध्ये, पाणी पुरवठ्याच्या वितरणामध्ये पारदर्शकता आणत नाही आहेत, कारण यांना भ्रष्टाचार करायचा आहे. पाणी सफिशियंट आहे आणि पाणी सफिशियंट आहे हे मान्य केले, हे आंदोलन आज स्थगित केलं आहे. जर दहा पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घराच्या खाली आंदोलन करून त्यांच्या घराच्या खाली त्यांना काळा फासू हा इशारा देतोय.